हे मार्ग नाही का गाणाला संध्या आन्सर कर राही हो गरमाशे का बायको?
काय नाही हा, आणि एवढी तयारी करत कुठे जाय राहणार तुम्ही?
तू गरमा जाय मन बॅग आणले मारे संभाजीनगर जाणे.
माय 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 उठणार सुटत की जिल्हा तालुका जिल्हा तालुका, घरचा जिल्हा कोण पाहिजे?
गरमा काय कमी आहे का तुले?
सगळं काहीच आहे.
मग
पण तेव्हा तुम्हाला भाऊ बाया नुसता खायला सण जफिरास कोणता का आपल्या हात लावत नाही.
हा. बापरे.
मी सांगा बाया मळावा जाय रे, उसले पांदे मिरचीले पांदे, मला काय म्हणे, होय हो म्हणे, तूच जाय म्हणे. आणि तुम्ही वहिनी ती रंगी ती गोरी पान ती सुद्धा खायला सण जफिरास कोणताच कामले हात लावत नाही. सगळा घरातलं काम मलाच करणं पडत एकटीला.
असं
मग अहो दोन बी मीच धो, स्वयंपाक बी मीच करत, बर्तन बी मीच आणत, झाडझूड बी मीच करत, सर्व काही मीच करत. आणि ती आहे ती नाही ती नुसती खायला सण जफिरास कोणताच कामले हात लावत नाही.
असं
नुसती खाय खायचं नुसती घर मग गोरी पान पडी गई. आणि मी त्या का कितली काळी मोठं घेतो.
टेन्शन नको करू तू. आज संभाजीनगर जाय रानू, तुनासाठी बी भारी भारी पावडर लई येसू मी.
काय नाही तसं सांगतस तुम्ही.
हा एक काम कर, तो बाळ्या आणि ती रंगी कोठे जपेले माले दाव, आज त्या बाळ्यानी कंबर मोडस मी.
हा काय? अहो त्याकडे ढोरकोट मग जपेले टंगडी मग टंगडी घाली सन दोन्ही नवरा बायको.
असं का?
हा चला तुम्हाला देखाडच नाही.
चालते बरं, चाल लवकर.
राम राम मंडळी, राम राम. बापरीला दुवाडे मी राम राम बी करतच नाही. आता मला समजलं तुम्ही राम राम का बरं करतच नाही. तुमले असं वाटणं एखादी कॅबिनेट मंत्री होणार होईल. गावमा एक नंबर दुवाड म्हणा कन म्हणजे मी आयराणी समजस ना. हा मग काय टेन्शन नाही म्हणा. बस आम्ही गावमा दोन भाऊ, मन भाऊ गावना पोलीस पाटील बटा गावना न्याय करत. मी शाळा शिकलो नाही, दोन मसाडा एक आजारी बैल चारत फिरत. भाऊनी लगन करती ना कपडा कोळवी घ्या, पण बायकोनी म्हणे एकदा बी भेट होईल नाही. काय भेट होईल? जसा मी बारा घरना मुंज्या तशी ती बी गरज होईन म्हणा, नाही तर म्हणा तुम्ही मुंजीन. अहो येणे त्यांनी माय ओ येणे त्यांनी
काय रे हो या ना त्यानं बाप?
मानपाट मन मना मोठा चुलता.
पदर बिदरले भाऊ बनकी मग एकच खोड वाचेले.
पोरे, आई बाई कोण आहे?
औ मन काकू ये बाई ना बिघडेल फोन टिंग ना मन बायको ये ना.
तुन बायको आहे?
आणि मग तिले पाचोराला दिले मी बळगावले रा तुम्ही बाई ना ज्या मला दाबेले ना तटच तिला खूप साडेले.
कोण गावची गेली? असं का?
ए असं
बाई चांगली आहे. काय रंग, काय रूप, काय चेहरा, सर्व जागावर आहे.
तिनं जागावर येन म्हणून ऊस तोडायला जायले बाई ना पोरा मन बी जागावरच ये ना.
नाही, बाई चांगली आहे, पण थोडा फाल्ट आहे.
असं बाई मा चार वरी सुई घेतलं गणले मला एक बी दिन फॉल्ट सापडणार नाही आणि तुला चहा बी भेटली नाही दोनशे फॉल्ट सापडी घ्या.
बाई मा सापडी या.
सांग मन बायको मग काय फॉल्ट आहे सांग ना.
फाल्ट एकच आहे, या बाईने तोंडवर नाक आहे.
बराबर. पुढे वय, पुढे वय. कोणता तालुका महाराज तू?
शिंदखेडा.
तुमच्याकडे पाहिले तोंडवर नाके आणि आमनाकडे का तुने मन राहिले का?
नाही. काय?
खरं सांग, आपला लग्न कितला वर्ष होईना?
हा. लगनले वय ना होतीन बारा न बारा तेरा.
बराबर. बारा न बारा लगेच तेरा.
मग कितला होतास?
नाही म्हणून तुला एवढं कॉलेज करा ना बडा गणित फाट टाक.
का बरं? कस काय?
म्हणे बारा न बारा लगेच तेरा.
मग कितला होतास?
अहो पठ्ठ्या गुरुजी चुकाणार नाही.
बापरे. हा.
म्हणे बारा न बारा लगेच तेरा.
मग कितला होतास?
अहो येडी बारा नि बारा सतरा.
ओ सतरा ना पोट ना.
तीन महिन्या मोबाईल ना बाहेर होई झालं ते. अहो बावले कोणा खाया मध्ये गेले डोसा खायले इथला लोक आमले ते किराणा तू एखाद मोबाईल दे किराणा नाही म्हणा काय म्हणणं नाही ते पण मग आता टाइम दे की संध्या ना आम्ही बी ते किराणा असं ते किराणा.
अरे यार.
ए मी चाललो वावर मा तू आज जेवण डबा लिसन येत
काय? हा. आजीबाजू आणि मी मला डोकं फिरी झाल्यास गैर
म्हणजे ते किरण तुझा काय ना मी तन फन तन फन का बघ राहिले म्हणजे
कर तुम्ही. आधी मला सांग, मी आधी तुझी बायको आहे का नोकर आहे?
बायको आहे ना.
मग नोकर सारखा बटा घरमधलं काम मला करणं पडतस.
आणि ती मन मोठी वहिनी
काय काम करत नाही ती, खायलेस आणि जपिलेस ती.
आणि तो मन मोठा भाऊ
त्या बी नाही, जिल्हा तालुका जिल्हा तालुका फिरत राहतस.
आणि तू
मला घर घरमधलं बटा काम करणं पडतस.
म्हणजे तू घरमधला काम तू करत, वावरला काम मी करत, शेतापले असं असं त्यांनी माय तुला कसं समजत नाही.
हा. मग काय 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 म्हणे?
तू कशी म्हणताय ते जाऊ जाऊ बाई तुला याच पडी याच मग
लाडकाव नको जास्ती.
या युवानं काय उतरे ना तुला का भाकर
काय माहित.
येऊ दे त्याला, तिथून काय म्हणणे?
आपले त्यासना मारा आणि आपले वाले निघ नाही.
डोकं फिर नका.
आपलं.
राम लक्ष्मण सारखा पाहूया. मन भाऊ बटा गावना न्याय कर आणि जर त्याला गावमा माहीत पडी गे बाळ्या हिस्सा मागे राहणार दोनच शिंगाळातला मन काम मोठा किंतो.
म्हणजे तू वाले निघाव नाही, मग मी आठी राहाव नाही.
हम्म कोण जशीन कौ येशील नाकाची होईसन मग कौ येशील?
चालले मी मन माहेरले. नाही. तू जो वाले निघशील तो.
आणि जर समजेल मी वाला निघून मग तू जर येवा वहिनी मग कदा बाबा भाऊ उभा जपू मग.
मग मी येवावच नाही मग. मग तो विचार तू कर मग.
येऊ दे रान्नाले कर अन्नाले तो नका ते म्हणा आमले तुमना राहणं नाही आमना आमना इसका तिथे म्हणा.
बापरे. हा. इसका नाही, हिस्सा.
नाही इंग नाही म्हणा, इंग न इंग न.
निघणं बी नाही, निघणं निघणं.
आता आपण खायलो आणि जपिलो तो नका उठायला उठतच नाही आपण.
हा. हा, बरोबर चालेल.
जपा.